चालू आहे.
डोंगराला आलो, डोंगराला आलो. कुठे राहते इथं? कोपट केलं तर बाहेर जायचं म्हणून साड्या कशा साड्या कशा उडतात तुम्ही बघा हे बघा.
बाबू म्हणलाय तसं होय.
तर मित्रांनो आज आलतो आम्ही फिरायला. तर फिरायला काय नाही बरं का, आलतो आमच्या कामानं. तुम्ही म्हणसाल सगळी हाय आणि मग दादू कुठं हाय, तर फिरायला काय नाही, असं म्हणजे एक काम होतं आणि सिक्रेट काम आहे, तुम्हाला सांगितलं असतं पण ज्यावेळेस वेळ येईल तेव्हा सांगेन, हाय का नाही कसं?
पण दोघच राहिले की वा घरी, पोरासने आले ते ठेवून आणि स्वतः आले ते. कसं आहे बघितलं का? हा
आवा मित्रांनो आम्ही काय फिरायला आलो नाही. तुम्ही म्हणसाल कुठं आहे कुठं नाही, सांग तू कुठं आहे, कुठं आहे?
कुठं आहे?
डोंगरावर आहे, नुसतं डोंगरावर आहे.
डोंगरा डोंगर भागात आहे बघा मित्रांनो, पण मला पण माहित नाही नेमकं ठिकाण कुठलं आहे असं काय.
आपल्या पाहुण्याच्या चालतो आणि कसं कुणाला पटतं कुणाला नाही पटत, त्यामुळे आपण काय तिथला व्हिडिओ बनवला नाही. आता आलोय आपण इकडे डोंगरावर वर, त्यामुळे मग हिला म्हणलं चल म्हणलं एक व्हिडिओ मस्तपैकी तुझा बनवूया म्हणलं. हा आवा एक हजार सबस्क्रायबर झाली ती ही जी, हिला मी पार्टी मागती पण कुठली पार्टी फिरटी देते काय तेव्हा नाही देत पार्टी नाही काय नाही म्हणती या.
मग काय तर
बघाईल परतच्या परत
परत कधी बघायचं?
दे ना मग पार्टी फिरटी.
थांबा उद्या एवढा
मी कशी दिलते सगळ्याच नाही.
दिलती की, पण गोडधोडच द्यावं लागणार आहे.
अगं गोड धोड दे, करा होत्या चपात्या पुऱ्या करा होत्या.
आपल्याला काय असं
अगं भाकर चटणी भाकर जरी केली तर त्यात पण पार्टीच असते ग, कळलं का?
जाऊ द्या, गोडच करू चालेल.
काय गुलाबजामुनच खाल्लं म्हणून ना काय ती पार्टी होती असं काय नसतंय.
आ नाही गोड करू की.
जेवढा साधा आपण हाय ना तसं राहायचं.
पप्पा आले की नाही नाही म्हणलं पण आले पप्पा.
डोंगर चढला पप्पा पण, होय पप्पा चढला का डोंगर?
हो. काय काय करायला
दम भरला?
मग काय
डोंगर चढायला काय सोपं आहे?
कसं वाटतंय डोंगराला? डोंगराला कसं वाटतंय?
कसा वाटतोय पसारा?
कसा वाटतोय पसारा? पाऊस आला की सगळ्यात
आणि बावड्या काय उठतंय नाही
ती ताटून गेलंय, ती बावड्या ताटून गेलंय सगळी हाय बघा. म्हणजे कसं आहे पप्पा भावड्या ज्योती भाऊजी मी हिनी येऊन जाऊन घरी म्हणलं तर पोरं तेवढी हाय ती, नाहीतर घरी कोण नाही.
काय पण भारी वाटतंय अहो इथं.
भारी म्हणजे अगं नादच करायचं नाही, इतकं भारी वाटतंय.
काय नाही घरचं म्हणजे डोक्यात म्हणजे साईडची बोलणारी असते ती की हो, त्यांचा सुद्धा आज विचार मनात सुद्धा आला नाही. एकदम भारी वाटतंय बघ खरंच. असावा मन असावं, हा बाहेर पडलंच पाहिजे माणसाने.
बाहेर पडलं पाहिजे कशातून नाही कशातून माणसानं माणसानं कशात नाही कशातून बाहेर पडलं पाहिजे. कसं असतंय माणूस तिथं तिथंच गुळमटून राहताना माणसाला जास्त त्रास होतो. असं मोकळ्या हवेत आल्यानंतर ना मोकळ्या हवेत येऊन ना मोकळ्या वातावरणात एकदम फ्रेश पिकी असं झाल्यावर माझ्या इतकं तर टेन्शन नाही साळूला, तरी अशी करतीय. माझा सपोर्ट आहे फुल मित्रांनो, तरी अशी करतीय
असतीच ताईची साथ आहे म्हणून आज इथवर आली बघा. खरं चॅनल सुद्धा त्यांनीच काढून दिलाय बघा.
मी.
आणि आता व्हिडिओची पण आयडिया त्यांचीच होती. चल म्हणले आपण एक मस्तपैकी, कारण निसर्गच असा आहे की व्हिडिओ काढूया म्हणल्या, मग आलो बघा.
निसर्ग तुम्हाला दिसतोयच बघा माग कसा आहे
आणि कसं आहे पाऊस पडल्यामुळं ती असं एकदम भारी वाटतंय बघा.
भारी म्हणजे.
भारी ह्याच्यावर पाऊस आहे का?
काय लय भारी. तर आता जाता जाता जाणार आहे शिखर शिंगणापूरला मित्रांनो. इकडं आपली पाहुणी आहे, तुम्हाला मागाशी पण म्हणलं आता सारखं सारखं म्हणतीय, पण हाय ती हाय. आता जाता जाता शिखर शिंगणापूरला जायचं आहे, पण ती व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी बघायला भेटेल, उद्या सकाळी भेटाय बघल ज्योतीचा, कारण की ज्योती काय करते एकच व्हिडिओ टाकते.
होय होय, एकच व्हिडिओ टाकते.
आता दमा दमानं ज्योतीचं पण दोन दोन व्हिडिओ पडतेल. तिला मला जसं साथ देत आहे तसं हिला पण साथ द्या. आमची जोडी जोडी फडायला काय जण हाय ती माकडं माकडच म्हणती मित्रांनो, लय माकडं हाय ती.
<laughs> माकड
म्हणते ती किती दिवस एका चुलीवर करताय आणि किती दिवस एका चुलीवर करून खाताय ती बघतो.
एकत्र खाताय. हम्म.
आ, मला एवढं सांगायचं आहे, चुलीवर एका करूस तर मन एक पाहिजे, एका विचारानं एका मनानं राहिलं पाहिजे.
विचार मन खरं
मित्रांनो कुठली पण अडचण येऊ द्या, कधी पण येऊ द्या.
नाही. मला पण आज क्लिअर करायचंय बरं का मित्रांनो, मला पण आज कळून चुकलंय की वेगळं विचार ठेवण्यात काय अर्थ नाही. एका विचारानं जेवढं राहचाल तेवढं प्रगती होईल बघा. मला पण ताई सॉरी बरं का, इथनं म्हणजे पहिल्या चुका माझ्या ज्या झाल्या असतील त्याच्याबद्दल माझ्याकडून तुम्हाला सॉरी बरं का.
<laughs> सॉरी नको काय नको, माहे माझी जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तू जरी चुकली, हा आता वैताग आल्यावर माणूस.
नाही पण जरा आज वेगळंच वाटायला लागले बरं का मला पण, म्हणजे खरं सांगता येणार नाही मला पण, लय असं दुखवून येत ना पुढं मी असा प्रयत्न करणार ताईला बरं का. नाही दुखवत, खरंच नाही दुखवत.
मित्रांनो कसं आहे माहितीये का,
आणि कसं आहे आमच्यात ती दोन महत्वाची दोन व्यक्ती नाही त्या ज्या आम्हाला सांगणाऱ्या समजून ती, आणि येऊन जाऊन आमच्या कुटुंबात म्हणलं तर आम्ही चौघं आहे बरं का, आणि मुलं आमची, पण त्यात ताईच मोठे त्या, त्यामुळे ताईनंच समजून घ्यायचं आणि ताईनंच आम्हाला सावरायचं आणि सांगायचं पण आहे बघा. खरंच ताईचा विचार स्वभाव एकदम भारी आहे बघा खरंच. असा जावा जावा खरंच बरं का ताई. <laughs> नाही आज स्तुती करण तेवढी कमी आहे, कारण ताईमुळंच आता घडल ती बरं का.
कशी आहे माहितीये
ताईनं सपोर्ट ती दिलाय त्यामुळं इथनं पुढं त्यांच्याच आशीर्वादानं माझं चांगलं होऊ द्या.
तुला माझा कायम जोपर्यंत माझ्या धंडात जीव आहे तोपर्यंत तुला माझा सपोर्ट हमेशा राहणार आहे. मित्रांनो आजपर्यंत तिला मी कशाचीच मोजमाप केली नाही. एखाद्या वेळेस तिनं मला मोजमाप केली या आणि केली आहे मी खोट, <laughs> पण मी तिला कधीही मोजमाप कुठल्या पैशात असू द्या कशात पण असू द्या कधी आपण तिचा मो मोजमाप केलं नाही.
मग सांगितलंय ना मागच्या टायमिंगला सॉरी म्हणले.
आणि तिच्या पुरीला तर आपण क जसं जलमलंय तसं ती माझ्यापाशीच आहे, तिला न्हाणं धुण्यापासनं म्या म्याच तिचं हे केलेलं आहे.
हा तिला आंघोळ सुद्धा लहानपणी ताईनच घातली, कारण मला काही येत नव्हती आणि आती आजारी असल्यामुळे जागेवर असल्यामुळे सगळं ताईनच बघितलंय बघा तिचं लहान होती तेव्हापासून.
त्यामुळं तर मित्रांनो नवीन नवीन जीवनाला नवीन सुरुवातीला तुमचा असा असाच आम्हाला साथ आणि सपोर्ट राहून द्या. इथून पुढं
आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईबर ती करत जावा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि कमेंट पण चांगल्या चांगल्या करा, कारण की इथून पुढं ज्योतीचं चांगलं चांगलं कंटेंट येणार आहे तर, आणि ती पण भाऊजी काय तर कॉमेडी करणार आहे तर हसण्यासारखी.
<laughs>
मग व्हिडिओ नक्की बघा.
फिरायला सगळीकडे डोंगरच डोंगर दिसायला लागले. तर तिकडं पण हो का कविता ताईन भाऊजी चालली ते बघा. आणि हो का इकडं तुम्हाला लांब आहे बरं का महाग डोंगर तुम्हाला दिसते का नाही तर काय माहीत. हो आता काय तिला खांद्यावरच घेतली काय?
मग आता ताय कधी चालायची?
आता एवढा मोठा डोंगर चढायचा आहे म्हणल्यावर घेतलंय बघा तिला उचलून.
हा. ताय चालत असती काय?
काय चालायला तिला काय झालं? पायात चप्पल नाही बरं का, त्यामुळं उचलून घेतलेलं तेवढं बरंच आहे.
अगं हे हा.
मग आज कसं काय डोक्यात आलं एवढं लांब फिरायला यायचं? होय
चांगलं वातावरण आहे म्हणलं जाऊन येऊया, मस्तपैकी सगळं झुकतंय, फिरायला भारी.
बर हो किती भारी वाटतंय बघा इथं तिकडं पवन चक्की.
हा, एक नंबर वातावरण आहे, शांतता आहे. आणि हे सगळा डोंगर भाग आहे परिसर बघा, इकडे कारखाना चालू आहे.
तसं म्हणताला आम्ही दोघं चालूया, तसं काय नाही बरं का मित्रांनो.
आम्ही सगळे झालोय.
आम्ही सगळीच बघा आलूया, फक्त ओंकारण दादूच घरी आहे, नाहीतर बघा ताईला पण आम्ही घेऊन आलूया. ताई आहे त्यासोबत, परत भाऊजी इथं ती गेली ती बघा वर डोंगरावर, बघा तिथं चालू आहे त्यांचं बोलायला. ती मला ये म्हणते त्या कावाच्या उशीर. मी आता म्हणलं व्हिडिओ काढते, काढत काढत येते, चला तुम्ही पुढं तोपर्यंत. आणि एवढा प्रवास म्हणता दमून गेलो होय वय, दमला जीवावं चढ वाट नाही.
हा,
आणि ह्यांना काय हो गरम गरम एकतर पहाटे हल्लेलो बघा घरनं.
आता तुला घेऊ का उचलून?
आणि आता
तुला घेऊ का उचलून? तायला घेतलंय तसं म्हणजे
तसलं काय तुमचं व. आणि कसं आहे बघा एकतर लवकर आलेलो थंडीचं गारव्याचं, ह्यांनी खाल्ली तर वडापाव आपलं, पण आमचं काय हो, आमचा आज आहे उपास, आम्हाला काय खायला जाईल काय रे.
आज रविवार आहे. तुला चिप्स देतो की खायला चिप्स?
चिप्स चिप्सानं पोट भरतंय काय?
हा,
होय
मग काय खायचं बघा इथं
डोंगराला आलोय बघा. आणि हो का ही दगड आहे ती, मी तुम्हाला तळ्याला गेलो म्हणलं होतं खिलारवाडीत. हो का ही वनस्पती ती शिंगोळ्या म्हणते ती बघा ह्याला, ती काय करायचं त्याला
ते चेचून पाण्यात टाकून कोंबड्यांना पाजायचं, रोग होत नाही इथं.
बघा. आणि त्या दिवशी मला पाठवलं होतं तळ्याला त्यांनी, पण मला ते सापडली नव्हती. मी तुम्हाला तरी सांगितलं होतं ती दगडात असती बघा. आणि बघा मला हिथं आल्यावरती ह्यांनी सांगितलं अशी आहे बघा शिंगोळ.
घे सगळं उपसून घे.
आणि काय घेऊन आता लगेच न्यायचं का ते
हा, त्याला काय होत नाही, ते काय बाद होत नसतं.
नसतं. घेतली बघा मी तर ही. होय होय ही वनस्पती मिळली म्हणायला आपल्याला डोंगर भागात.
सगळं घे, ते खाल्लं पण घे. हा,
जाऊया घेऊन मग आपण.
कोंबड्याला एक.
बघा हिरवगार रोड असा मस्तपैकी वाहतोय. आणि ही कसं आहे माहिती आहे का, डोंगर असल्यामुळं ह्याच्या हिरवं हिरवं गवात आलंय बघा उगवून, एकदम मस्त असं वातावरण दिसतंय या. कारण हिरवं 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 म्हणलं ना भारी वाटतं बघा. बघा तुम्हाला तर दिसतंयच बघा. ह्यानी गेलं वर मी कधी जायची.